नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सोपी आणि लवकर बनणारी अशी खानदेशी मसाला खिचडी. आपल्याला ही खिचडी बनवण्यासाठी किचन किंग मसाला, गरम मसाला किंवा खिचडीच्या मसाल्याची काहीही गरज पडणार नाही आहे, कारण आपण घरचे मसाले वापरूनच झणझणीत भन्नाट अशी खिचडी बनवूया. जर चवीला आणि खायला म्हणाल तर एकदम झकास लागते ही खिचडी आणि शिवाय घरचे बनवलेले मसाले. या रेसिपीमध्ये मी तुम्हाला डाळ तांदूळचे प्रमाण शिवाय भरपूर सारा टिप्स सांगणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग करूया सुरुवात. सर्वात पहिले आता इथे आपण डाळ आणि तांदूळ भिजत ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी एक मोठी वाटी तांदूळ घेतले आहे आणि त्याच वाटीचा अर्धा वाटी प्रमाणाची डाळ घेतलेली आहे. इथे फक्त तुरीची डाळ घ्यायची, मुगाची किंवा मसूरची डाळ टाकायची नाहीये. खानदेशी खिचडीचं हेच वैशिष्ट्य असतं. तर आता आपण हे 15 ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवू, म्हणजे आपली खिचडी मस्त मऊ शिजेल आणि मोकळी मोकळी देखील होईल. तोपर्यंत आपण बाकीचे मसाले बनवूया. जसं की म्हटलं होतं मी तुम्हाला, घरगुती मसाले बनवायचे आहे आपल्याला. त्याच्यासाठी मी लवंग, वेलदोडा, मिरे, धने, बडीशोप, तेजपान आणि दालचिनी घेतलेला आहे. आता इथे मी लोखंडी तव्यामध्ये हे सर्व मसाले भाजून घेते आहे. यात मी कोणत्याही प्रकारचं तेल वगैरे काहीही घातलं नाही आहे. कोरडे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर सर्व मसाले असे छान खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमधून दळताना ते पटकन दळले जातील. आता सर्व मसाले भाजून झाले, याला मिक्सरमधून आपण एकदा काढून घेऊया. काढल्यानंतर बघू शकता तुम्ही असे जाडसर राहतात थोडे, तर पुन्हा एकदा फिरून त्यांना आपण एकदम बारीक करून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडनं बारीक होत नसतील तर चाळणीने चाळून घ्या, म्हणजे ते खिचडीमध्ये खाताना तोंडात येणार नाही. हा झाला कोरडा मसाला. आता ओला मसाला बनवण्यासाठी लागणार आहे लसूण, आलं आणि कोथिंबीर. हे मस्त मिक्सरमधून बारीक फिरून घेतलं, ते बघू शकता ती ह्या प्रकारे दिसतं आहे. आता ओला मसाला आपण साईडला ठेवूया आणि बाकीची तयारी करू. त्याच्यासाठी एक मोठा साईजचा कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला उभा उभा आणि बारीक चिरायचा आहे या प्रकारे. त्यानंतर आपल्याला अर्धा टोमॅटो आणि बटाटा देखील लागणार आहे, ते ह्या प्रकारे चिरायचं आहे. सर्व पूर्वतयारी आता आपली झालेली आहे, म्हणजे आपली खिचडीला झटपट फोडणी देता येईल. त्याच्यासाठी मी आता कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि तेल जरा थोडं जास्तच घालायचं आहे, तेव्हाच खिचडी आपली मस्त चमचमीत होणार आहे. आता तेल तापलं होतं, त्यात मी जिरं आणि मोहरीची छान अशी फोडणी दिलेली आहे. आता फोडणीत घालते आहे मी लांब लांब चिरलेले कांदे. आता हे कांदे मस्त आपल्याला गुलाबीसर होईपर्यंत परतवायचे, म्हणजे त्याचा छान स्वाद येईल. आता त्यानंतर आत मी घालते आहे बटाटा आणि टोमॅटो. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता देखील घाला, मग कढीपत्ता योग्य टायमाला केव्हा घालायचा आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, ती पण तुम्ही एक प्रकारची टीपच समजा. आता यात मी ओला मसाला घातला आहे. ओला मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतून झाल्यानंतर जो कोरडा मसाला बनवला होता आपण खड्या मसाल्यांचा तो घातलेला आहे आणि यात मी वाटाणे घातले. तुमच्या असतील तर घाला, नसतील तर नाही घातले तरी चालणार आहे. त्यानंतर यात मी आता घालते आहे हळद आणि घरगुती बनवलेली लाल चटणी. कोणत्याही मसाले घालायची काही गरज नाही पडणार आहे आपल्याला. याच्यानेच आपली खिचडी एकदम झकास लागणार आहे. मस्त फोडणीला तेल सुटल्यानंतर मी यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. सर्व आपली जी काही फोडणी आहे ती व्यवस्थित परतून घेऊ. त्यांना छान तेल सुटल्यानंतरच यात आता जास्तीचं पाणी सोडलेलं आहे मी, जेवढं आपल्या खिचडीला लागणार आहे तेवढं. मी 1 वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी डाळ घेतलेली होती, म्हणजे हे सगळं टोटल मटेरियल आपलं 1.5 वाटी झालं होतं. तर 1.5 वाटीला मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे खिचडीमध्ये. आता फोडणी आपली मस्त उकळते आहे, त्याच्यामुळे जे आपण धुतलेले डाळ आणि तांदूळ होते ते आता आपल्याला घालायचे. त्याआधी मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. शेंगदाण्यांशिवाय तर आपली खिचडी ही अपूर्णच आहे ना, त्याच्यामुळे भरपूर सारे शेंगदाणे घातलेले आहे. कढीपत्ता मी तुम्हाला बोलली होती की घालायचा आहे आपल्याला, पण त्याला थोडा टाईम आहे, तर कढीपत्ता उकळत्या पाण्यात घाला, त्याच्यामुळे सर्व अर्क हा फोडणीमध्ये उतरेल आणि खिचडीचा स्वाद हा खूप छान येईल. ह्या पद्धतीने एकदा खिचडी बनवून बघा तर तुम्हाला लगेच टेस्टमध्ये फरक जाणवेल. आता उकळत्या फोडणीमध्ये आपण जे धुतलेले डाळ आणि तांदूळ होते ते घालायचे आहे. डाळ आणि तांदूळ घातल्यानंतर आपल्याला खिचडी 5 मिनिटांसाठी खिचडी आपल्याला बिना झाकण लावायची शिजून घ्यायची आहे. आता बऱ्यापैकी आपली खिचडी शिजून झालेली आहे, त्याच्यामुळे आता कुकरचं आपण झाकण लावून कुकरच्या मस्त अशा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आपल्याला. तर आता कुकरचं झाकण लावते आहे मी. 3 शिट्ट्या आता मस्त करून घेऊ. आपली खिचडी एकदम मऊसूत झालेली असणार आहे. तर आता 3 शिट्ट्या झाल्या आणि कुकर देखील थंड झाला आहे. तर बघू शकतात तुम्ही आपली खिचडी एकदम मोकळी मोकळी आणि डोळ्याला देखील एकदम मऊ दिसते आहे. तिला मी मस्त अशी कोथिंबीर घालून गार्निशिंग केलेली आहे. तर मस्त झणझणात आपली खानदेशी पद्धतीची घरगुती मसाले वापरून सोप्या पद्धतीने अगदी 15 ते 20 मिनिटात बनणारी खिचडी आता रेडी आहे. तर आज संध्याकाळी मस्त झणझणीत खानदेशी खिचडीचाच बेत बनवायचा, तर त्यासोबत मस्तपैकी घरगुती बनवलेलं लोणचं, एखादं फळ, कांदा, पापड आणि खिचडीवर तेल नाही तर तूप. जर आजची तुम्हाला खानदेशी पद्धतीने बनवलेली ही खिचडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.